नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण Iyatta pachavi parisar abhyas 2 प्रकरण क्रमांक 4 उत्क्रांती स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. उत्क्रांतीची संकल्पना पहिल्यांदा चार्ल्स डार्विन या शास्त्रज्ञाने मांडली. आ. पृष्ठवंशीय प्राण्यांच्या वर्गातील सर्वाधिक उत्क्रांत टप्पा म्हणजे सस्तन प्राणी होय. प्रश्न क्रमांक 2, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. पाणी व जमीन या दोन्ही ठिकाणी वावरणाऱ्या प्राण्यांना काय म्हणतात? पाणी व जमीन या दोन्ही ठिकाणी वावरणाऱ्या प्राण्यांना उभयचर प्राणी असे म्हणतात. आ. आदिमानवाची प्रजाती प्रथम कोठे अस्तित्वात आली? उत्तर, आदिमानवाची प्रजाती प्रथम आफ्रिका खंडात अस्तित्वात आली. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 3, पुढील विधानांची कारणे लिहा. अ. डायनासॉरच्या महाकाय प्रजाती नष्ट झाल्या. उत्तर, डायनासोरच्या महाकाय प्रजाती नष्ट झाल्या कारण 1. बदलत्या पर्यावरणाशी जुळवून न घेता आल्यामुळे. 2. अचानकपणे आलेल्या मोठ्या नैसर्गिक संकटामुळे. तसेच 3. पर्यावरणात आकस्मिक बदल झाल्यामुळे. आ. मूळ प्रजातीपेक्षा काही वेगळी वैशिष्ट्ये असणारी एक नवीन प्रजाती उदयाला आली. कारण एखाद्या विशिष्ट प्राणीजातीमधील प्राण्यांच्या मूळ शरीररचनेत पर्यावरणाशी जुळवून घेण्याच्या प्रयत्नात काही अंतर्गत बदल घडून येतात. कालांतराने हे बदल त्या प्राणीजातीचे अनुवंशिक रूप धारण करतात. त्यामुळे मूळ प्रजातीपेक्षा काही वेगळी वैशिष्ट्ये असणारी एक नवीन प्रजाती उदयाला येते. प्रश्न क्रमांक 4, दिलेल्या संकल्पना चित्रातील रिकाम्या जागा भरा. विद्यार्थी मित्रांनो, मी इथे तुम्हाला दिलेल्या संकल्पना चित्रातील सर्व रिकाम्या जागा व्यवस्थितरित्या भरून दिलेल्या आहे. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा तसेच आपल्या The Learning Lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हालाही पाहायला मिळतील. धन्यवाद.